नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता जोरदारपणे सुरू झालेली आहे. फलटण तालुक्यातील वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामध्ये आता विष्णुपंत लोखंडे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. जिल्हा परिषदेच्या वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण निश्चित झाल्यानंतर भारतीय जनता पक्ष तसेच मित्र पक्षांकडून म्हणजेच महायुतीकडून विश ढवळ तालुका फलटण ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि भारतीय जनता पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष विष्णुपंत लोखंडे यांच्या नावाची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. विष्णुपंत लोखंडे हे भारतीय जनता पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष राहिलेले आहेत. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये विष्णुपंत लोखंडे यांनी भारतीय जनता पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष म्हणून यशस्वीपणे काम पाहिलेले आहे. विष्णुपंत लोखंडे हे दोन हजार पाच ते दोन हजार दहा या कालावधीमध्ये ढवळ ग्रामपंचायतचे उपसरपंच म्हणून त्यांनी यशस्वीरित्या काम पाहिले आहे. तर दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा मध्ये विष्णुपंत लोखंडे हे ढवळ ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली काम पाहिलेले आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे ते निष्ठावंत आणि कट्टर कार्यकर्ते राहिलेले आहेत. दोन हजार सतरा साली माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी त्यांना फलटण पंचायत समितीची वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामधून उमेदवारी दिली होती. राज्य गटाचे धडाडीचे आणि दिग्गज उमेदवार श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांच्या विरोधात त्यांनी उमेदवारी लढवली. या ठिकाणी त्यांना निसटता पराभव त्या ठिकाणी पत्करावा लागला होता. मात्र खचून न जाता विष्णुपंत लोखंडे यांनी पुन्हा जोमाने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली काम पाहिले. याच कालावधीमध्ये महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ढवळ सारख्या छोट्याशा गावामध्ये आणून विविध विकास कामांचे भूमिपूजन केले होते. तीव्र दुष्काळामध्ये त्यांच्या उपस्थितीमध्ये बंद पडलेली ढवळ पाणी पुरवठा प्रादेशिक योजना त्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आली होती. विष्णुपंत लोखंडे यांनी धडाडीने काम करत या ठिकाणी तीव्र दुष्काळामध्ये ढवळपाटी या ठिकाणी जनावरांसाठी चारा छावणी सुरू केली होती. त्याच्या माध्यमातून हजारो पशुधन या ठिकाणी जोपासण्यात त्यांना यश मिळवले होते. विष्णुपंत लोखंडे यांनी कोरोनासारख्या महामारीमध्ये ढवळपाटी वा त्याचबरोबर ढवळ या गावातील शेकडो या लोकांना आधार दिला होता. त्याचबरोबर अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना स्वतःचे पोकलेन मशीन देऊन त्या ठिकाणी ओढे नाले असतील, त्याचबरोबर वाहून गेलेले पूल असतील, डागदुरुस्ती करण्यात त्यांनी त्या ठिकाणी काम केले होते. त्याचबरोबर गतवर्षी झालेली विधानसभा आणि त्या अगोदरच्या झालेल्या लोकसभेमध्ये ढवळा ढवळ गावामधून दोन्हीही निवडणुकांमध्ये मताधिक्य देण्यात विष्णुपंत लोखंडे आणि त्यांच्या सर्व टीमला त्या ठिकाणी यश आले होते. त्यामध्ये त्यांनी बाजी मारली होती. जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा नुकतीच ढवळ या ठिकाणी घेण्यात आली होती. त्यामध्ये अतिशय नीटनेटके नियोजन विष्णुपंत लोखंडे यांनी केले होते. त्यांच्या टीमने दोन दिवस झालेल्या या कुस्ती स्पर्धा अतिशय उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न करून आपल्या स्वखर्चातून नीटनेटके नियोजन आणि यशस्वीरित्या ही स्पर्धा संपन्न केली होती. सध्या वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामधून पंचायत समिती सुरवडी गण आणि वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामधून दोन्ही गणातील वेगवेगळ्या गावांमधून विष्णुपंत लोखंडे यांच्या उमेदवारीची जोरदार मागणी सध्या होऊ घातली आहे. पक्ष नेतृत्व म्हणजेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिनदादा पाटील यांच्या माध्यमातून विविध विकास कामे मोठ्या प्रमाणावरती विष्णुपंत लोखंडे यांनी केलेले आहेत. संपूर्ण पंचायत समिती गण असेल, जिल्हा परिषद गट असेल, त्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात कामे केलेली आहेत. दोन हजार सतरा साली निसटता पराभवानंतरही खचून न जाता विविध गावातील युवा कार्यकर्त्यांमध्ये संपर्क ठेवून आणि ताकदीने कामे करून त्यांनी पक्ष नेतृत्वाचा विश्वास सार्थ ठरवला असून सध्या त्यांच्याच नावाची जोरदार चर्चा आता वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामधून होत आहे. आता निवडणूक मोर्चेबांधणीला वेग आला असून आता आगामी काही दिवसांमध्येच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर होण्याची शक्यता असून पक्ष नेतृत्वाने जर संधी दिली तर निश्चितपणानं ताकदीनिशी लढणार असल्याचंही विष्णुपंत लोखंडे यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, विष्णुपंत लोखंडे यांच्या यांच्या विकास कामांबद्दल तुम्हाला काय वाटतं, जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे नव Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.